या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं मास्टकॉम 2025 या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्डिओलॉजी विभागातील अद्ययावत तंत्र तसंच भविष्यातील धोरणांबाबत या चर्चासत्रामध्ये कार्डिओलॉजी विभागातील अनेक तज्ज्ञांनी विशेष मार्गदर्शन केलं. सोलापूर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या प्रेसिडेंट डॉक्टर मंजुषा शहा आणि सहकाऱ्यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर नीलकंठ पोद्दार यांच्यासह डॉक्टर राजेश फडकुले या कार्यक्रमास उपस्थित होते. या चर्चासत्रामध्ये कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर दीपक गायकवाड, डॉक्टर राहुल कारीमुंगी आणि डॉक्टर प्रमोद पवार यांनी कार्डिओलॉजी विषयातील सखोल आणि सविस्तर मार्गदर्शन केलं. या आयोजनाबाबत डॉक्टर नीलकंठ पोद्दार आणि डॉक्टर राजेश फडकुले यांनी विशेष कौतुक केलं आहे.